नमस्कार आज आपण आलेलो आहे सकाटा कंपनीच्या निऑन या कोबीच्या प्लॉट मध्ये ही आपली सकाटा कंपनीची निऑन ही व्हरायटी आहे कोबीची या व्हरायटीचं वैशिष्ट्य मिट गड्डा एकदम आकर्षक निळसर सर आणि गट्टा साठनक गड्डा आहे इचं सरानसरी वजन दीड ते पावणे दोन किलो वजन भेटतं तसंच ही चालू व्हायला व्हरायटी आहे साठ ते पासष्ट दिवस घेते एकरीचा खर्च आहे एक, एक पस्तीस ते चाळीस हजार रुपयेचा खर्च आहे या व्हरायटीचा तसं पासष्ट ते सत्तर दिवस याचा पुनर्लागवडीनंतर ही निघते आहे व्हरायटी तसेच मार्केटला हिची जबरदस्त अशी किपिंग क्वालिटी आणि तसेच हिला रेजिस्टन्स पॉवर जबरदस्त असल्यामुळे असं तिच्या पानांना पावडर फॉर्म असल्यामुळे या व्हरायटीचं वैशिष्ट्य मध्ये या पानांना पावडर फॉर्म असल्यामुळे हिला कुठल्याही रोगप्रतिकारक किडींचा तसेच किडीचा आळईचा तसेच तिला असा टीप बर्निंगचा कधीही प्रॉब्लेम येत नाही या व्हरायटीला आणि तसेच मार्केटमध्ये हिला जबरदस्त असा रेट पण आहे चांगली वरायटी आहे इतर वाहनांच्या तुलनेत ही सकाटा कंपनीची जी निवांजी व्हरायटी आहे ती पावसाळी आपण तीनही ऋतूमध्ये केली जाते सर लागवड पद्धत तुम्ही ओपन करू शकता आणि ओपन तुम्ही ड्रीपरच्या तीन तीन लेअरने करू शकता सर चार फुटाचा किंवा तीन फुटाचा बेड करून तुम्ही तीन तीन रोपं लावून याची लागवड करू शकता एकरी सतरा ते अठरा आपण एक हो आधी वाफ्या किंवा सरी पद्धत व लावतो तसं मग रिपो जर गेलं तर थोडंसं रोपाची संख्या वाढली जाते बघ वीस ते बावीस हजार रोपं आपण लावू शकतो सर याची लागवड आज आपण पाहू शकता ही लागवड आपण चार बाय सव्वा फुटानंतर अंतरावर हो केलेली आहे ही प्रॉपर मल्चिंग व मधी बेड बीड भरून त्याच्यावर खताचं डी एपीच्या खतेचं डी एपी खतं देऊन तिला आपण लागवड लाग केलेली आहे तुम्ही बघू शकता ही कोबीची व्हरायटी आता जबरदस्त आहे तसंच ह्या कंपनीचा जे गड्ड्याचं सरासरी वजन ते एक ते दीड किलो आहे तिचा आकर्षक असा रंग आहे आकर्षक असा कलर आहे निळसर चमकदार घाट टनक तसंच तिची होल्डिंग कॅपॅसिटी जरी बाजारभाव मार्केटमध्ये नसले तशी होल्डिंग कॅपॅसिटी जबरदस्त आहे या व्हरायटीची जरी बाजारभाव कधी वर खाली जर झाले तरी तुम्ही ही पंधरा ते वीस पंचवीस दिवस तिला होल्ड करू शकता पंधरा ते वीस दिवस तुम्ही हिला होल्ड करू शकता या व्हरायटीला काही प्रॉब्लेम येत नाही तसेच आपण हे बघू शकता का ह्या कोबीच्या वाना बरोबरच आपली सकाटा कंपनीची जी रेड ज्वेल जी व्हरायटी आहे ती ती पण आहे तिची पण तुम्ही लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो ती पण बघू शकता तुम्ही आकर्षक असा निळसर असा गड्डा आहे सरासरी वजन एक ते दीड किलो आहे तिचा आकर्षक असा जांभळा कलरचा गड्डा आहे आणि आणिला थोडक्यात मार्केटमध्ये चायनीज कोबी पण नाव प्रचलित आहे है, शेतकऱ्यांसाठी मार्केटचा हिचा रेट सरांसारखी एक वीस ते पंचवीस रुपये किलोच्या पुढं असतो तसंच हिला जर तुम्ही मॉलला जर वगैरे जर नेले तर हिचा रेट पण तुम्हाला अधिक अधिक जास्त भेटू शकतो